नमस्कार, Healthy Recipe With Pradnya मध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण मिक्स कडधान्याच्या सांडग्याची हिरव्या वाटणातील चरचरीत, झणझणीत, रसरशीत, चविष्ट अशी bhaji recipe बनवणार आहे. चला तर मग करूया सुरुवात आजच्या रेसिपीला. अशी मिक्स कडधान्याची रसरशीत भाजी बनवली तर नॉनव्हेज या भाजीपुढे फिके पडेल आणि घरी सर्वजण आवडीने ही भाजी खातील. मिक्स कडधान्याच्या सांडग्याची रसरशीत चविष्ट भाजी बनवण्यासाठी आपण वाटण बनवूया. त्यासाठी इथे एक लहान वाटी सुके खोबरे घेतलेले आहे, 4 ते 5 लसूण पाकळ्या, जिरे 1 चमचा, आल्याचा एक लहान तुकडा, तीळ 1 चमचा, अर्धी वाटी कोथिंबीर, 4 ते 5 हिरव्या मिरच्या, हे सर्व छान असं वाटून घेऊया. पाणी न घालता हे मसाले मिक्सरला छान असे वाटून घेतलेले आहेत. खूप बारीक नाही करायचे, थोडेसे रवाळपणा त्यामध्ये ठेवायचा. आता आपण सांडगे भाजून घेऊया. इथे मी लोखंडी तवा घेतलेला आहे. यामध्ये लो मिडियम फ्लेमवर हे सांडगे घालून छान असे छान खमंग होऊपर्यंत भाजून घेतलेले आहेत. मिक्स कडधान्याचे सांडगे कसे बनवायचे लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, व्हिडिओ नक्की बघा. 1 मिनिटभर कोरडे सांडगे भाजून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर त्यामध्ये 1 चमचा तेल घालून तेलामध्ये हे सांडगे छान असे भाजून घेतलेले आहेत. आता हे सांडगे आपण कुकरच्या भांड्यामध्ये घालून यामध्ये एक वाटी पाणी घालून हे छान असे कुकरला 2 शिट्ट्या देऊन शिजवून घेऊया. त्याचप्रमाणे यामध्ये थोडीशी चवीपुरते मीठ घातलेले आहे. सांडगे कुकरला 2 शिट्ट्या देऊन शिजवून घेतलेले आहे. आता आपण फोडणी द्यायची तयारी करूया. त्यासाठी ते कढईमध्ये 2 ते 2.5 चमचे तेल घालून यामध्ये 1 चमचा मोहरी आणि 1 चमचा जिरे घालून घेतलेले आहेत. मोहरी छान तडतडू लागल्यानंतरच जिरे घालावे. त्याच्यानंतर यामध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक करून घेतलेला आहे, तोही घालून घेतलेला आहे. कांद्याला हलकासा लालसर रंग आलेला आहे. आता यामध्ये 1 चमचा हळद घालून आपण बनवलेले हे वाटण घालून घेऊया. हे वाटण मी इथे प्लेटमध्ये काढून घेतले होते. हे वाटण इथे छान असे तेलामध्ये परतून घेऊया. तुम्ही बघू शकता खूप छान असं इथे मिश्रण तेलामध्ये परतून घेतलेलं आहे. यामध्ये साधारण अर्धी वाटी पाणी घालून हे वाटण छान असं मिक्स करून घेऊया आणि झाकण लावून 1 मिनिटभर मंद गॅसवर छान अशी वाफ देऊन घेऊया. 1 मिनिटभरानंतर तुम्ही बघू शकता या वाटणाला खूप छान असं तेल सुटलेलं आहे. आता परत एकदा हे मिश्रण छान असं हलवून घेऊन यामध्ये हे सांडगे घालून घेऊया. अतिशय पौष्टिक, चविष्ट आणि स्वादिष्ट अशी ही कडधान्याच्या sandgyachi bhaji खूप छान होते आणि खूप छान टेस्टीही बनते आणि सर्वजण आवडीनेही खातील अशा चवीची ही भाजी आहे. सांडगे घातल्यानंतर यामध्ये झाकण लावून मंद गॅसवर 1 ते 1.5 मिनिट छान अशी वाफ देऊन घेतलेली आहे. आता यामध्ये इकडे साईडला मी गरम पाणी करायला ठेवले होते, हे गरम पाणी घालून घेऊया. मसाल्यामध्ये सांडग्याला वाफ देऊन घेतल्यामुळे मसाल्याचा फ्लेवर सांडग्यामध्ये खूप छान उतरतो आणि सांडगेही चविष्ट लागतात. तुम्हाला भाजी कितपत पातळ किंवा घट्ट हवे आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा वापर करू शकता. इथे मी 2 ते 2.5 वाटी पाणी घातलेलं आहे. पाणी घातल्यानंतर मिश्रण हलवून घेऊन झाकण लावून मंद गॅसवर 4 ते 5 मिनिटं छान असं हे सांडगं शिजवून घेतलेलं आहे. आता आपण हे सांडगं सर्व करूया. हे सांडगं तुम्ही भातासोबत, भाकरीसोबत खाऊ शकता, पण मला इथे भाकरीसोबत खायला आवडतं. अशा पद्धतीने भरपूर पोषणाने भरलेले मिक्स कडधान्याचे सांडगे घरी नक्की ट्राय करून बघा. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशा छान खमंग स्वादिष्ट हेल्दी रेसिपीसोबत.